राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेला बाजार समितीचे तसेच सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे पाचशे अठरा वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार नऊशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त आठशे सव्वीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सत्तेचाळीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सातशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे आठ हजार दोनशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, उमराणे येथे आज सरासरी कांदा एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला बाजार समितीने दाखवलेला आहे, तर जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत कांदा विकलेला आहे. तर उमराणे येथे जे काही शेतकरी बांधव आपले कांदा विक्रीसाठी गेले होते, सरासरी कांद्याचा भाव नेमका काय होता कमेंट बॉक्समध्ये आपण ते टाकायचं आहे. तर येवला येथे पाच हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचा भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे एकशे चाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.